मी जास्त अशी शॉर्टच बनवते. अं, आता माझा चॅनल बघा मला <laughs> म्हणजे मी नाही का रियुज्ड रियुज्ड नाही का आपले व्हिडिओ असते ते लोकांचे वापरले नव्हते का, ते ग्रीन स्क्रीन करून त्याच्यामुळे प्रॉब्लेम झालता. तर आज किती तारीख आहे अजून, म्हणजे तीस दिवसांनी सहा ऑक्टोबरला मी हे करू शकते, म्हणजे माझं मॉनिटाईज कर परत येणार सहा ऑक्टोबरला. तर का त्याच्यामुळे जास्त लाईव्ह घेत नाही, पण शॉर्ट टाकते, कारण मला मी बनवतच असते शॉर्ट व्हिडिओ. काय बाई विषय काय घेतला होता मी आता बसल्या बसल्या टाइमपास काय तर म्हटलं. हा आता बऱ्याच बायका काय बऱ्याच डोक्या खात्यात बाईक बायका कमेंट करून ह्या घराविषयी वगैरे. तर एवढं काय माझ्या नवऱ्याला काही एवढी प्रॉपर्टी नाही, एवढा काय ती लय ही नाही श्रीमंत करोडपती काय नाही त्याच्याकडं प्रॉपर्टी. ही घर आणि एवढं हॉटेल आणि गावाला एक नाही का थोडी शेती, वडलोपार्जित वडलोपार्जित थोडी शेती आहे तेवढीच आपली चार पाच एकर, चार पाच एकर पण नसेल, दोन एकर आहे. <laughs> एवढा काही रिच नाही. आणि बऱ्याच बायका म्हणतात हे घर तुझ्या नावानं कर असं तसं, आता नवऱ्याविषयी नाही का कुठं लग्न केलं काय असं म्हणजे ऐकलेलं माझंच बघून ही नाही ती नाही, मग पुढच्या फ्युचरसाठी. तशी मी खूप हुशार आहे. ह्या घरावर कर्ज होतं, हॉटेलवर कर्ज, ती माणूस खूप पित होता, परत वे नाद वगैरे बरेच लागली होती. मग काय त्या माणसाने घरावर बी कर्ज केलतं, हॉटेलवर बी केलतं, सगळं डुबाय लागलं होतं. ह्या प्रॉपर्ट्या म्हणजे सील होऊन लिलाव होणार होता ह्यांचा, ह्या घराचा, माझ्या आमच्या हॉटेलचा. आणि त्याचा ज्या इन्कमवर तर आमचा उदरनिर्वाह चालू होता ना, मग सगळंच हे होणार होतं. मग त्यावेळेस मी डोकं चालवलं. माझ्या नवऱ्याकडे तर काही पैसा नव्हता, तो तर स्वतःच झालता कंगाल. मग काय, आणि कोण बायका आणि कुठल्या कोण असले तर त्या काय आलत्या का कर्ज फेडायला त्यावेळेस, आलत्या का कोण मदत करायला, त्याला सांभाळायला? मीच सांभाळलं ना तशा सिच्युएशन मध्ये. माझ्या नावाने पुण्यात एक थोडी जागा होती, दोन गुंठे अशीच घेतली होती आम्ही स्वस्तात त्यावेळेस. खूप म्हणजे कमी भाव होता त्यावेळेस सुरुवातीला, एक दोन लाखाने वगैरे असेल त्यावेळेस. एक दोन तीन गुंठे मी अशी जागा घेतली होती, पण ती साईड होती एकदम नाही का, लोकेशन चांगलं होतं. नंतर नंतर त्या जागेचा भाव चांगला वाढत गेला. ज्याचं लाखा लाखा लाख दोन लाखात घेतलं त्याचं अकरा बारा लाख रुपये त्यावेळेस, म्हणजे नाही का अकरा बारा लाख रुपये असा रेट झाला त्या जागेचा. आणि होती अशी म्हणजे दोन गुंठा, दोन गुंठा नाही जास्त होती, तीन चार गुंठे होती. आणि मग ती जागा गे होती माझ्या नावानं, मग ती विकली मी आणि त्याला चांगली किंमत आली नाही का. ती ही असल्यामुळं रोड टच वगैरे जागा अशी एकदम हे असल्यामुळं त्याला खूप किंमत आली लाखांमध्ये. आणि ती जागा विकून परत मी काय केलं, मग ही लिलावाला निघलो होतं आमचं घर, मी जी राहते ती. मग लिलावाला निघल्यानंतर ह्या घराची जी अमाऊंट होती, जेवढी ह्याची किंमत होती तेवढाच त्याचा लिलाव निघणार होता. मग तेवढं मी पैसे चेकनं भरलेत ह्या घराचे आणि राहिलेले हॉटेलला हॉटेलचे भरले दिले. म्हणजे तिथलं पण मी म्हणलं आता एक जागा विकून जर दोन प्रॉपर्ट्या वाचत असतील म्हणलं, एक तर आपला त्याच्यावर उदारनिर्वाह म्हणलंय आणि ही घर पण लागतंय म्हणलं मुलांना शिक्षणासाठी. मग मी डोकं चालवलं, ती माझ्या नावाची जागा विकली. जाऊ द्या म्हणलं, काय ते आउटसाईडला इथं सिटीत महत्वाचं आहे ना. मग मी दोन असं चालवून चेक न फेडलेत मी. घराचं पण पूर्ण लोन फे हे केलं आणि हॉटेलचे पण भरलेत. त्याच्यामुळं कोण मला काय कोण काय बोलू बी शकत नाही आणि कुणाचं कोण मला इथनं हाकलू बी शकत नाही. ह्या घराचा तर प्रश्नच येत नाही, कारण ह्या घराचं पूर्ण लोन मी चेकनं फेडलेलं आहे. त्याचा प्रूफ पण आहे माझ्याकडं, फायनान्सला भरलेला आहे, माझ्या बँकेतनं कट झालेलं. त्याच्यामुळं कोण अधिकार दाखवू शकत नाही. तसं पण मला काय त्या माणसाची प्रॉपर्टी नको. माझं माझं मी साठवून कुठं तर घेणार आहे मला घर. त्यांच्या त्याच्या त्याच्या मुलाला दिलं तरी बाद झालं. मला काय करायचंय त्याचं. माझं काय मी सगळी सोय करून ठेवली. पेन्शनचे केलेत किती तर पेन्शन केल्यात. साठ नंतर मला पेन्शन भेटणार महिन्याला. आणि अजून म्हातारा होस तर मी कुठं तर आउटसाईडला एखादा प्लेट सहज घेऊ शकते. त्यातली अजून थोडी जागा आहे माझ्या नावानं तिथं. <laughs> आता जरा केस चालू आहे कोर्टात. हाय पण काय होत नाही. कसं आहे, ती सगळी लिगली घेतलेली आहे ना जागा विकत. थोडीशी तर काय तर कोर्टाचा त्याचा चालू आहे, चालू आहे त्याची केस. पण जाऊ दे, आपल्याला जेव्हा गरज होती त्या जागेमुळे माझं काम झालेलं आहे. तर मी खूप हुशार आहे, त्याच्यामुळे कोणी काय अशा कमेंट करत जाऊ नका. मला काय नाही असं खूप डोकं आहे. मी कुठं जरी राहिली तरी उपाशी तर राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. <laughs> Bye bye, see you. आता ही बंद कशी करायची बाई, लय दिवसात ना लाईव्ह घेतली बघा, मी विसरली सगळं.